शिरोळ तालुक्यातील पूर परिस्थितीची पाहणी करण्याकरता शिरोळ तालुक्यामध्ये खिद्रापूर, राजापूर, राजापूरवाडी, हेरवाड, तेरवाड, कुरुंदवाड या ठिकाणी पूर पाहणी दौरा पार पडला. खिद्रापूर येथे सदर पाणी दौऱ्यामध्ये केंद्रीय रसायन खत मंत्रालय महामंडळाचे संचालक डॉक्टर संजयदादा पाटील व भारतीय जनता युवा मोर्चाच्या प्रदेश सचिव ॲडव्होकेट सुशांत पाटील यांनी हा दौरा पार पडला. सदर दौऱ्यात खिद्रापूर येथे शिरोळ तहसीलदार मान्य अनिल कुमार हेलकर, शिरोळ तालुक्याचे BDO मान्य घोलप साहेब, कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मान्य फडणवीस साहेब तसेच तालुक्याचे सर्व सरकारी अधिकारी यांच्यासमवेत चर्चासत्र पार पडलं. यावेळी तालुक्यातील एकूण पूर परिस्थिती यासंदर्भात डॉक्टर संजयदादा पाटील यांनी शासनाच्या सर्व अधिकाऱ्यांसोबत विस्तृत चर्चा केली. गरज पडली तर महाराष्ट्र सरकार आणि भारतीय जनता पार्टी सर्व ताकदीने आपल्याबरोबर असा विश्वास यावेळी व्यक्त केला.
आणि त्याला वर्ल्ड बँकेनं फायनान्स मंजुरी केलेला आहे, तो प्रस्ताव मंजूर झालेला आहे आणि पुढच्या वर्षी या वर्षी ते काम चालू व्हायची भूमिका आमच्या शासनाची आहे, जेणेकरून पूरस्थितीतलं पाणी हे दुष्काळ भागात वळवायचं आणि जेणेकरून दोन्हीकडचा समतोल राहील. म्हणजे पूर आल्यामुळं नुकसान होणार नाही आणि पाणी गेल्यामुळे दुष्काळ परिस्थिती सुधारेल. या दोन्ही समतोल राहिल्यामुळे निश्चितपणे गरजेप्रमाणे पाणी राहील आणि गरजेप्रमाणे पाणी राहिल्यामुळं उद्याच्या भूमिकेमध्ये मग पशुधन असू दे, मग शेती व्यवसाय असू दे किंवा पूरग्रस्त शिरोळ तालुका ही जी आमची ओळख हळूहळू निर्माण व्हायला ती ओळख निर्माण होऊ नये या करण्यासाठी निश्चितपणे हा प्रकल्प शिरोळ तालुक्याला कायमस्वरूपी यातून बाहेर काढण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. देवेंद्रजीने त्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. आम्ही खास करून मी स्वतः पाठपुरावा केला आहे. आमचे चिरंजीव यांनी मुंबईमध्ये हायकोर्टामध्ये PIL केलं होतं. त्या PILमध्ये खास करून हा उल्लेख करून शासनाला निर्देश दिलेले आहेत. शासनाच्या चीफ सेक्रेटरी निर्देश दिले आहेत हायकोर्टानं की या प्रकारचा प्रकल्प असेल तो ताबडतोब तुम्ही इम्प्लिमेंट करावा, वास्तवात आणावा. आणि निश्चितपणे खात्री आहे की पुढच्यापर्यंत हा प्रकल्प चालू होईल आणि प्रकल्प चालू झाल्यावर शिरोळ तालुका कायमस्वरूपी या पुरातून बाहेर पडेल.